स्वागत आहे तुमचं आपल्या knowledge brook या YouTube चॅनलवर. आज आपला जो नवीन टॉपिक आहे त्याचं नाव आहे वर्तुळ. बघा, तर आज आपण वर्तुळावर काही गणित आणि बेसिक माहिती घेणार आहोत. तर चला सुरू करूया. बघा, लक्ष द्या. बघा, हे एक वर्तुळ आहे, ठीक आहे. बघा, वर्तुळ, लक्ष द्या. वर्तुळामध्ये एक केंद्रबिंदू असतो, ठीक आहे. याला वर्तुळ, बघा, हे आहे वर्तुळ. जो सर्वात या वर्तुळाच्या मधोमध जो बिंदू असतो या बिंदूला केंद्रबिंदू असे म्हणतात. बघा, त्याला केंद्रबिंदू असे म्हणतात. आणि या केंद्रबिंदूवरून या वर्तुळावर टाकलेला जो लंब आहे असा, बघा, हा टाकलेला लंब म्हणजे कधी टाकलेली रेष किंवा जोडलेली, याला त्रिज्या असे म्हणतात. याला काय म्हणतात? त्रिज्या. बघा, लक्ष द्या, त्याला त्रिज्या म्हणतात, त्रिज्या, ठीक आहे. आणि वर्तुळाच्या कोणत्याही दोन पॉइंटला जोडणारी रेषा, म्हणजे एक या पॉइंट पासून तर या पॉइंट पर्यंत जोडणारी रेषा. बघा, इथं ए पॉइंट दिला मी आणि याला नाव बी पॉइंट दिला. हा जो सेंटर ओ पॉइंट, ठीक आहे. बघा, कोणत्याही दोन बाजूंना, वर्तुळाच्या दोन बाजूंना जी रेषा जोडते त्याला जीवा असे म्हणतात. त्यामुळे जीवा, लक्ष द्या, जीवा, ठीक आहे. त्यानंतर जो चौथा पॉइंट आहे बघा, ही जीवा जर केंद्रबिंदूमधून जर गेली तर त्याला व्यास असे म्हणतात. काय म्हणतात? व्यास. लक्ष द्या. आणि या वर्तुळाची सर्वात मोठी जीवा म्हणजेच ती कोणती असते तर व्यास असते, ठीक आहे. ही झाली आपली थोडीशी बेसिक माहिती, ठीक आहे. आता अजून एक थोडं लक्ष द्या. बघा, आता याच्यामध्ये आपण क्षेत्रफळ आणि परिघ म्हणजे काय सांगतो तुम्हाला. बघा, हे तर सेंटर बिंदू म्हणजे केंद्रबिंदू आपल्याला माहित आहे. जर वर्तुळाचं क्षेत्रफळ म्हणजे काय आणि परिघ म्हणजे काय, बघा, ठीक आहे. तर लक्ष द्या, वर्तुळाचं क्षेत्रफळ म्हणजे जो हा आतील भाग आहे, हा जो मी आता इथं रंगवत आहे असा रेषा रेषाने, हा जो आतील भाग आहे हा याला म्हणतात क्षेत्रफळ, ठीक आहे. हा आहे क्षेत्रफळ, ठीक आहे. म्हणजे हे जे आहे आतील भाग आहे पूर्ण, याला म्हणतात क्षेत्रफळ. म्हणजे चारही बाजूनं बघा हे पूर्ण एक कंपाऊंड झालेलं आहे आणि याच्या आतमधलं जे पूर्ण दिलेली ही जे मी रेषा रेषा मारलेल्या आहेत त्याला म्हणतात क्षेत्रफळ. आता या पूर्ण हे जे आतमध्ये घेरलेला जो भाग आहे हे आहे पूर्ण क्षेत्रफळ. आता याला म्हणतात क्षेत्रफळ. आणि परिघ म्हणजे काय लक्ष द्या. आता हे एक वर्तुळ आहे, लक्षात, हे एक वर्तुळ आहे. आता परिघ, लक्ष द्या, हे आतमधलं जे आहे पूर्ण जो सुरू कर, सुरू कर. तर हे जो आतील भाग आहे, हे पूर्ण जो आतील भाग रंगवलेला आहे याला क्षेत्रफळ असं म्हणतात. बघा काय आहे क्षेत्रफळ. ठीक आहे. आता क्षेत्रफळ आपण पाहिलं. आता आपल्याला परिघ म्हणजे काय लक्षात. आता परिघ म्हणजे काय, जो फक्त जो घेरा आहे वर्तुळाचा जो घेरा म्हणजे हा, याला परिघ असं म्हणतात. काय म्हणायचं? परिघ. बघा परिघ. ठीक आहे. जो वर्तुळाचा फक्त कडा म्हणजेच हा जो घेरा आहे त्याला आपण परिघ असे म्हणतात. आता आपल्याला क्षेत्रफळ, परिघ आणि मी तुम्हाला हे बेसिक माहिती सांगितली. आता याच्यानंतर याच्या व्यतिरिक्त अजून वर्तुळामध्ये खूप बेसिक माहिती येतात. आता जसं की लक्ष द्या, अजून एक माहिती सांगतो तुम्हाला. हे एक वर्तुळ आहे बघा. ठीक आहे. आता वर्तुळामध्ये असे 2-3 नियम सुद्धा आहेत, जसे की क्षेत्रफळ काढा, परिघ काढा, बरोबर आहे, असे भरपूर आहेत. परंतु आधी आपल्याला बेसिक माहिती असली पाहिजे. तर लक्ष द्या, तुम्हाला मी क्षेत्रफळ समजून सांगितलं, परिघ समजून सांगितलं आणि बाकी हे बेसिक गोष्टी केंद्रबिंदू, त्रिज्या, जीवा आणि व्यास. आता अजून याच्यामध्ये एक लक्षात द्यायची गोष्ट आहे, जर आता या वर्तुळामधून एखादी जर रेषा स्पर्श करून गेली, लक्ष द्या बघा, ही एक रेषा आहे, ती वर्तुळाला जर स्पर्श करून गेली तिला स्पर्शिका असे म्हणतात. काय म्हणतात? स्पर्शिका. लक्ष द्या, हे दुसरा पॉइंट आहे, याला म्हणतात स्पर्शिका. बघा हे काय आहे? स्पर्शिका. वर्तुळाला स्पर्श करून गेलेली जी रेषा असते तिला स्पर्शिका असे म्हणतात. काय म्हणतात? स्पर्शिका. बघा काय ही झाली स्पर्शिका. आता तुम्हाला मी सांगितलं त्रिज्या, बघा वर्तुळाच्या केंद्रबिंदूवरून परिघावर टाकलेला लंब म्हणजे त्रिज्या. जीवा माहिती आहे तुम्हाला, कोणत्याही वर्तुळाच्या दोन पॉइंटला जोडणारी रेषा, रेषाखंड म्हणजे जीवा. व्यास पण माहिती आहे, व्यास म्हणजेच जी जीवा आहे ती त्रिज्येमधून सेंटरबिंदूमधून म्हणजे केंद्रबिंदूमधून जाणारी रेषा म्हणजेच काय व्यास. ठीक आहे. आता हे आपण इतकं पण शिकलो, परंतु याच्यामध्ये काही गणित असतात, त्या कोणते तर आपल्याला क्षेत्रफळाचे किंवा मग परिघचे. त्यानंतर याच्यामध्ये स्पर्शिके आणि रेष बघा, स्पर्शिकेवर पण सुद्धा गणित असतं, तर ते आता आपल्याला घ्यायचीच आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये तुम्हाला ह्या गोष्टी चार गोष्टी लक्षात ठेवायच्या, 1, 2, 3 आणि 4. ह्या की केंद्रबिंदू, त्रिज्या, जीवा आणि व्यास. त्यानंतर तुम्हाला क्षेत्रफळाचं सूत्र आणि परिघाचं सूत्र हे दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. क्षेत्रफळाचं सूत्र, वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र जे आहे तर त्याचं आहे पाय आरचा वर्ग, आणि वर्तुळाच्या परिघाचे जे सूत्र आहे ते हे 2 पाय आर. ठीक आहे, या दोन सूत्रानुसार आपण वर्तुळाचे क्षेत्रफळ आणि वर्तुळाचा परिघ काढू शकतो. ठीक आहे, त्यानंतर आता आपण वर्तुळावरील गणित बघूया. गणित क्रमांक पहिलं, आपल्या वर्तुळावरील गणित क्रमांक पहिलं, एका वर्तुळाची त्रिज्या 7 सेमी असेल तर वर्तुळाचे क्षेत्रफळ आणि परिघ काढा. ठीक आहे, बघा आता आपल्याला त्रिज्या दिलेली आहे, आपल्याला एक वर्तुळ आहे, बघा आपल्याला वर्तुळाची त्रिज्या दिलेली आहे 7 सेमी, ही लिहिली मी 7 सेमी, आणि आपल्याला क्षेत्रफळ आणि परिघ काढायचं आहे. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे क्षेत्रफळा सूत्र, हे क्षेत्रफळ बघा, क्षेत्रफळा सूत्र माहिती आहे आपल्याला पाय आरचा वर्ग, आर म्हणजे त्रिज्येचा वर्ग, आणि दुसरा आहे परिघ. बघा परिघ, परिघाचं सूत्र आपल्याकडे काय आहे 2 पाय आर. ठीक आहे, आता आपल्याला यामध्ये त्रिज्या दिलेली आहे म्हणजे आपण क्षेत्रफळ काढू शकतो, बरोबर आहे. आता लक्ष द्या, जे इथं पाय आहे कधी पण लक्षात ठेवायचं, जी पाय असते तिथं पायाची किंमत एक तर 22/7 किंवा 3.14 ह्या दोन किमती असतात. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवायचं पायाची किंमत. आता आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे. बघा आपण प्रथम क्षेत्रफळ काढू. आता पायाची किंमत, इथं मी पायाची किंमत 22/7 लिहिली. ठीक आहे, आता आपल्याला आर म्हणजे त्रिज्या, त्रिज्या किती आहे 7, तर 7चा वर्ग म्हणजे 7 गुणिले 7. बघा लक्ष द्या, 7 गुणिले 7, हे 7 बरोबर हे 7 कटले, 7 दोन्ही 14, हातचा आला 1, 7 दोन्ही 14 आणि 1 15. बघा 154, किती आलं 154. बघा ठीक आहे, आता हे आपलं 154 सेमी. ठीक आहे, काय आलेलं आहे 154 सेमी, हे काय आलं आपलं क्षेत्रफळ. आता इतकं एक गोष्ट लक्षात द्या, आता आपल्याला परिघ काढायचा आहे. काय करायचं आहे परिघ. आता क्षेत्रफळ तर तुम्हाला काढता आलं, पण आता परिघ काढायचा आहे. आता परिघा सूत्र आपल्याला माहिती आहे, हे 2 नंबर. आता आपल्याला परिघ काढायचा आहे, हे एक क्षेत्रफळ आणि दुसरा आहे परिघ. परिघ काढण्यास सूत्र काय आहे, परिघ बरोबर 2 पाय आर आपल्याला 2 गुणिले 22/7 आणि गुणिला आर म्हणजे त्रिज्या, आपल्याला त्रिज्या दिलेली आहे 7, ही लिहिली आपण 7. बघा हे 7 7 कटले आणि बे दोन्ही 4 आणि बे दोन्ही 4, बघा किती आले 44 सेंटीमीटर म्हणजे सेमी. ठीक आहे, आता बघा तुम्ही आपण दोनही क्षेत्रफळ आणि परिघ, ठीक आहे, क्षेत्रफळ आणि परिघ. आता आपण क्षेत्रफळही काढलं आणि परिघही काढलं. क्षेत्रफळ सूत्राचा वापर करून काढला आणि परिघ पण सूत्राचा वापर करून काढला. आता यामध्ये आपण सूत्राचा वापर करायचा नाही, आता शॉर्टकट पद्धतीने काढायचं आहे. आपल्याला माहित आहे जर या वर्तुळाची त्रिज्या 7 असेल तर व्यास हा दुप्पट असतो, हे सर्वांनाच माहिती आहे, त्रिज्येचा दुप्पट, बरोबर आहे, व्यास किंवा सॉरी त्रिज्येचा दुप्पट व्यास असतो, बरोबर आहे. आता आपल्याला काय लक्ष द्यायचं, हे एवढं काहीच करायचं नाही. आता मी तुम्हाला एक फॉर्म्युला सांगतो आणि त्या फॉर्म्युल्याला म्हणजे शॉर्टकट, एकदम शॉर्टकट पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. काहीही कुठलाही फॉर्म्युला वापरायची गरज नाही. ज्यावेळेस त्रिज्या दिलेली असेल त्यावेळेस आपण त्याचा व्यास काढू शकतो, त्याचा परिघ काढू शकतो आणि त्याचं क्षेत्रफळ पण काढू शकतो. जर समजा परिघ दिला असेल तर आपण त्याचा त्रिज्या काढू शकतो, व्यास काढू शकतो आणि क्षेत्रफळ काढू शकतो. जर क्षेत्रफळ दिलं असेल तर आपण त्याची त्रिज्या काढू शकतो, परिघ काढू शकतो आणि व्यास पण काढू शकतो. एवढं फक्त तुम्ही लक्षात ठेवायचं. आता शॉर्टकट पद्धतीने सोडवायचं, लक्ष द्या. आता बघा आपल्याला याच गणितामध्ये आपण फॉर्म्युला वापरून केलं होतं, आता आपल्याला फॉर्म्युला वापरायची गरज नाही. आता आपल्याला इथे दिलेलं काय बघा, त्रिज्या दिलेले, परिघ आणि क्षेत्रफळ काढायचा विचारला आहे. आता फॉर्म्युला लक्षात कोणता ठेवायचा, लक्ष द्या. ही मी लिहिली त्रिज्या, दुसरा आहे व्यास, त्यानंतर परिघ आणि त्यानंतर क्षेत्रफळ. आता लक्ष द्यायचं, याच्यामध्ये फक्त ह्या किमती लक्षात ठेवायच्या. जर त्रिज्या 7 सेंटीमीटर असेल, बघा मी लिहिली त्रिज्या 7, हीच फक्त एकच व्हॅल्यू लक्षात ठेवायची. आपण नंतर सर्व क्षेत्रफळ काढू शकतो, कोणती पण त्रिज्या दिली असेल तर. बघा जर त्रिज्या 7 असेल तर व्यास हा 14 असतो, त्रिज्येच्या दुप्पट, बरोबर आहे, 7 असतो. जर त्रिज्या 7 असेल तर परिघ 44 असतो, आपण आताच काढला होता फॉर्म्युला वापरून, बरोबर आहे. 7 14 44 आणि क्षेत्रफळ किती असते 154.
बरोबर आहे. आता तुम्हाला किमती लक्षात ठेवायच्या कोणत्या, तर 7, 14, 44 आणि 154. ठीक आहे. जर समजा त्रिज्या जर 7 दिली असेल तर व्यास किती असतो? 14. परिघ किती असतो? 44. आणि क्षेत्रफळ किती असते? तर 154. ठीक आहे. आता आपल्याला काय लक्षात ठेवायचं, जर समजा त्रिज्या जर 14 दिली असेल, बघा काय दिली, त्रिज्या जर 14 दिली असेल तर व्यास किती येईल? बघा त्रिज्या जर 14 दिली असेल तर व्यास किती येईल सांगा, याच्या दुप्पट किती आहे ते 28, बरोबर आहे. आता आपल्याला जर क्षेत्रफळ काढायचं असेल, आता आपल्याला समजा क्षेत्रफळ काढायचं, बघा इथं आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आणि आपल्याला त्रिज्या किती दिली आहे? 7 दिलेली आहे. आता हे 7, हे 7 किंवा 14 किती आहेत पट आहेत? दुप्पट, बरोबर आहे. आता 7 वरून 14 झाले म्हणजे 7 14 झाले, दुप्पट झाले, म्हणजे हे 2 इथं गुणिले 2 झाले की नाही? ठीक आहे, काय झालं? गुणिले 2, म्हणजे इथं जितके पट झाले त्याचा वर्ग करायचा. इतकं काय करायचा? याचा वर्ग करायचा. आता हे मी वर्ग केला, याचा वर्ग किती आला? 4. या 4 ने याला गुणायचं. बघा 4 चौक 16, 16 6 चाल 1, 4 पंचे 20, 20 आणि 1 21, हातच्या आले 2, 4 1 4 आणि 2 6, बघा 616. ठीक आहे. आता हे 616 आपलं क्षेत्रफळ आलं, बरोबर आहे. तुम्ही जर तुम्हाला हे जर समजत नसेल कसं आलं तर बघा आपण फॉर्म्युला वापरून बघू, पाय आर चा वर्ग. आता 616 येते का नाही बघा, पायाची किंमत ही 22/7 गुणीला आपण त्रिज्या घेतली होती 14 आणि हे गुणीला 14. ठीक आहे. बघा 7 1 7, हे 7 2 14 आलं. आता आपण याचा गुणाकार करा, हे 7 2 सॉरी 14 2 28, 28 गुणीला 22. बघा हे लिहिले 28 आणि हे गुणीला 22, 8 2 16, चला एक बेदुनी 4 आणि 1 5, आणि हे पुन्हा गुणीला 4. ठीक आहे. हे 6 11 चला हे बघा आले 616. ठीक आहे. मग एवढं करत करायची बसायची गरज नाही. आपल्याला जर त्रिज्या माहीत असेल तर ही व्हॅल्यू माहीत असल्या पाहिजे, म्हणजे किमती 7, 14, 44 आणि 154 हे जर माहीत असल्या तर आपण कुठली पण त्रिज्या दिली असेल तर आपण हे काढू शकतो, क्षेत्रफळ दिलं असेल तर व्यास काढू शकतो, त्रिज्या काढू शकतो किंवा परिघ काढू शकतो. ठीक आहे. बघा आता आपलं गणित क्रमांक दुसरं, आता लक्ष द्या, आपल्या गणित क्रमांक दुसरा आहे. एका वर्तुळाची त्रिज्या 14 सेमी असेल तर वर्तुळाचे क्षेत्रफळ आणि परिघ काढा. आपल्याला मी तुम्हाला हे गणित आधी पण सांगितलं होतं, पण आता मी पूर्ण एक्सप्लेन करून सांगतो. ठीक आहे. याआधी मी तुम्हाला शॉर्टकट पद्धतीने सांगितलं. आता काय झालं आपल्याला की 14 सेमी आपल्याला त्रिज्या दिली. ठीक आहे, 14 सेमी आपल्याला त्रिज्या दिली आणि आपल्याला काढायचं काय सांगितलं, परिघ आणि क्षेत्रफळ काढायचं. फॉर्म्युला वापरायची गरज नाही. ठीक आहे.
ह्या किमती लक्षात ठेवा, 7, 14, 44 आणि 154. ह्याच किमती जर लक्षात ठेवल्या तर वर्तुळाचा कुठलाही प्रश्न आपण तोंडी करू शकतो. लक्षात द्या. आता इथं मी काय सांगितलं होतं, त्रिज्या. त्रिज्या किती आहे आपल्याकडे? 14. हे लिहिली मी 14, बघा 14 लिहिली. हे त्रिज्या आपल्याला 7 होती, इथे दुप्पट झाली. इथे किती झाली? दुप्पट. हे लिहिली गुणिले 2 म्हणजे 7 चे 14 झाली. याचे दुप्पट किती होतं? 28. याचे दुप्पट किती झाले बघा 88. आणि याचे दुप्पट नाही करायची, फक्त लक्षात ठेवायचं त्रिज्याचे दुप्पट करू शकतो, व्यासचे दुप्पट करू शकतो आणि परिघाचा, पण क्षेत्रफळाचे दुप्पट नाही. कारण काय ते तुम्हाला सांगतो. जर समजा दुप्पट झाली तर दुप्पट करा, तीन पट झाली तर तीन पट करा, चार पट झाली तर चार पट करा, आणि जी पट झाली त्या पटीचा वर्ग करून त्या क्षेत्रफळाला गुणायचं, बरोबर आहे. इथे दुप्पट झाली, दुप्पट म्हणजे 2, म्हणजे या 2चा वर्ग किती तर 4, याला गुणिले 4 करा. 4 चौक 16, 4 पंचे 20 आणि 1 21, 4 1 4, 4 आणि 2 6. बघा 616 तिथं क्षेत्रफळ आलं. ठीक आहे, आता हे इथपर्यंत समजलं तुम्हाला. बघा अशा प्रकारे गणित करू शकता तुम्ही. आता तुम्हाला यामध्ये जर समजा परिघ दिला असेल तर क्षेत्रफळ आणि त्रिज्या काढायला शिकवतो. आता याच्या पुढच्या गणितामध्ये परिघ दिलेला असेल तर आपण क्षेत्रफळ कसे काढायचे आणि त्रिज्या कशी काढायची आणि व्यास कसा काढायचा ते शिकूया. प्रश्न क्रमांक 2 लक्ष द्या. आपल्याला प्रश्न क्रमांक 2 दिलेला आहे, एका वर्तुळाचा परिघ 88 सेमी असेल तर वर्तुळाचे क्षेत्रफळ काढा. आता आपल्याला इथं परिघ दिलेला आहे, बरोबर आहे. इथे काय दिलेलं आहे? परिघ. आणि आपल्याला काढायचं काय सांगितलं? क्षेत्रफळ. आता लक्ष द्या, परिघ क्षेत्रफळ कसं काढायचं. आपल्याला परिघा सूत्र माहित आहे बघा, परिघ बरोबर 2 पाय आर. ठीक आहे, 2 पाय आर. आपल्याला परिघ दिलेला आहे आपण 88. पहिल्यांदा मी तुम्हाला कन्सेप्ट सांगतो, नंतर शॉर्टकट पद्धतीने सांगतो. लक्ष द्या, परिघ किती दिलेला आहे? 88. हे लिहिलं 88. हे 2 पायाची किंमत 22/7 गुणिला आर. आता यामध्ये क्षेत्रफळ काढण्यासाठी आपल्याला त्रिज्या माहीत पाहिजे, पण इथं त्रिज्या काढावं लागेल, म्हणजे आपल्याला क्षेत्रफळ काढण्यासाठी त्रिज्या काढावं लागेल, त्यानंतर आपल्याला क्षेत्रफळ काढता येईल, बरोबर आहे. म्हणून इथे लिहिले मी त्रिज्या म्हणजे आर, बरोबर आहे. ठीक, आता लक्ष द्या, हे लिहिले 88 बरोबर हे 44/7 गुणिला आर. आता इथं काय झालं, हे इकडं गुणाकारात आणि हे भागाकारात, म्हणजे 88 गुणिले 44 आणि छेदामध्ये सॉरी बघा हे 88 गुणिले 7 आणि हे जे इथं 44च्या भागाकार बरोबर आर, म्हणजे आपल्याला त्रिज्या मिळते. बघा 44 1 44, 44 दोन्ही 88 आणि 7 दोन्ही 14, म्हणजे आपल्याला त्रिज्या किती मिळाली? 14 सेमी. किती मिळाली? 14 सेमी. बघा आता जर त्रिज्या मिळाली तर आपण आता क्षेत्रफळ काढू शकतो. क्षेत्रफळ सूत्र आपल्याला माहित आहे. बघा क्षेत्रफळ बरोबर पाय आरचा वर्ग, हे 22/7 गुणिला 14 गुणिला 14. ठीक आहे, बघा 7 1 7, 7 दोन्ही 14, हे 22 गुणिला 28 म्हणजे 616. ठीक आहे, हे आपलं क्षेत्रफळ आलं. आता बघा आपण किती वेळचं गणित करत होतो, आधी परिघ दिलेला होता, मग त्याच्यावरून त्रिज्या काढली, मग त्रिज्या मिळाल्यानंतर क्षेत्रफळ काढलं. ठीक आहे, पण एवढं काही करायचं नाही, आपल्याला एकदम शॉर्टकट पद्धतीने करायचं आहे. ठीक आहे, आता शॉर्टकट बघा. ठीक आहे, बघा आतापर्यंत आपण फॉर्म्युला वापरून केलं होतं, बरोबर आहे. आता तुम्हाला शॉर्टकट सांगतो, लक्ष द्या. शॉर्टकट कशा प्रकारे करायची. आता यामध्ये वर्तुळाचा परिघ दिलेला आहे आणि आपल्याला क्षेत्रफळ विचारलेलं आहे. आता या कधीही देऊ द्या, क्षेत्रफळ देऊ द्या, परिघ देऊ द्या, त्रिज्या देऊ द्या, व्यास देऊ द्या, शॉर्टकट एकदम एवढी सोपी आहे की आपण काही देऊ शकतो. काही जरी दिलेलं असेल तर आपण सर्वच काढू शकतो. लक्ष द्या. आता समजा आपल्याला ते सूत्रच माहिती आहे पूर्ण, त्रिज्या नंतर व्यास, त्यानंतर परिघ आणि त्यानंतर असते क्षेत्रफळ.
काय ते मला लय सुधारायला.
आता व्यास, परिघ, क्षेत्रफळ आणि त्रिज्या आपल्याला याच्यामध्ये किमती माहिती आहे.
जरा जरा बरोबर नाव
7 14 44 154, 7 14 44 154, बरोबर आहे.
तुम्ही पण आहे ना.
हा, आता लक्ष द्यायचं, 7 14 44 154 ह्या किमती लक्षात ठेवायच्या. आपल्याला दिलं काय, परिघ दिला, किती दिला? 88. बप्पा परिघाखाली परिघ लिहून घेतला मी, लिहिला बघा, परिघ खाली परिघ लिहून घेतला. आता आपल्याला क्षेत्रफळ विचारलं, क्षेत्रफळ काढू शकतो, व्यास काढू शकतो आणि त्रिज्याही काढू शकतो. पण यामध्ये जो फॉर्म्युला होता त्या फॉर्म्युल्यामध्ये आपण काय केलं होतं, आधी त्रिज्या काढली नंतर क्षेत्रफळ काढलं. यामध्ये असं करायची काहीच गरज नाही. आता यामध्ये लक्षात ठेवा, हा जो परिघ आहे या 44च्या किती पट झाला, दुप्पट झाला. किती पट झाला? दुप्पट. ठीक आहे, मग व्यास पण दुप्पट करा, 14 किती होईल? 28. त्रिज्या पण दुप्पट करा, किती होईल? 14. आता बघा हे आपल्याला त्रिज्या मिळाली, व्यास मिळाला, परिघ मिळाला. आता आपल्याला करायचं काय, बघा हे दुप्पट केली, हे दुप्पट केली. आता आपल्याला काढायचं काय, क्षेत्रफळ. क्षेत्रफळ काढायचं असेल तर काय माहिती आहे की ज्यावेळेस कुठली पण त्रिज्या असू द्या, व्यास असू द्या किंवा परिघ असू द्या, दुप्पट, तिप्पट, चौपट, पाचपट काही जरी झाले असेल तर त्याचा वर्ग करून क्षेत्रफळाला गुणायचं, म्हणजे 154 ला गुणायचं. इथे दुप्पट झाला म्हणून याचा 2चा वर्ग करून याला गुणा, 4 चौक 16, 4 पंचे 20 आणि 1 21, 4 1 4 2 6. बघा आलं का 616. ठीक आहे, इतकं सोपं आहे. तुम्ही ते फॉर्म्युला वापरत बसू नका. बघा आधी तुम्ही सर्वांनी फॉर्म्युला वापरून गणित करा, नंतर ही शॉर्टकट वापरायची. ठीक आहे, यानंतर आता समोरचं गणित पाहू. ठीक आहे, बघा आपलं प्रश्न क्रमांक 4, एका वर्तुळाचे क्षेत्रफळ 1386 सेंटीमीटर वर्ग असेल तर वर्तुळाचा परीघ काढा.
एवढे
आता बघा आपल्याला इथं क्षेत्रफळ दिलेलं आहे.
एवढे
बघा क्षेत्रफळ दिलं आणि परिघ विचारलेला आहे. क्षेत्रफळ दिलं आणि परिघ विचारलेला, तुम्ही फॉर्म्युला वापरून पण करू शकता आणि आपण जी पद्धत सांगितली शॉर्टकट ते पण त्या पण पद्धतीने तुम्ही करू शकता.
दररोज खेळायला जायला
आता लक्ष द्या, आपल्याला इथं क्षेत्रफळ, मग आपल्याला माहित आहे की त्रिज्या,
तर ते आपल्याला लातच खायला लागायला.
व्यास, परिघ आणि क्षेत्रफळ.
ते वाकवला जमतंय बी.
बघा इतकं सारं लिहायची गरज नाही, माहीत असले पाहिजे 7, 14, 44 आणि 154 ह्या जर किमती माहीत असल्या तर बस आपल्याला आपण यातली कोणती पण किंमत काढू शकतो.
ते तसंच
आता आपल्याला दिलेलं काय, हे 7, 14, 44, 154 आपल्याला दिलं काय, क्षेत्रफळ दिलं. हे दिलं क्षेत्रफळ 1386. बघा आता 1386 क्षेत्रफळ दिलेलं आहे आणि विचारलं काय, परिघ काढा. हे लिहिलं परिघ. आता परिघ काढायचं तर काय करावं लागेल, आता मला सांगा हे याचे किती पट झालं, आता किती पट नंतर म्हणजे याला भागावं लागेल, बरोबर आहे. आता तुम्ही याला भाग दिला तर हे एकूण 9 पट येईल. बघा 9 पट. ठीक आहे, आता तुम्ही असाही भाग देऊ शकता की 1386 आणि त्याला 154 भाग द्या. ठीक आहे, बघा 154 भाग दिला. आता 2 भाग दिला, हे बे सखम 12 खाली बे 9 18, बे त्रिक 6, बे साती 14 आणि पुन्हा बे साती 14. ठीक आहे, आता याला पुन्हा भाग द्या, कितने भाग जातो बघा, 6 3 9 आणि 9 म्हणजे 11 भाग जातो. 11 7 77, इथं बघा 11 6 66, खाली उरले 3 आणि 11 3 33, 7 1 7 आणि 7 9 63. बघा 9 आलं, 9 पट आली, आली 9 पट. आता 9 पट आपण या तीनही पण त्रिज्या, व्यास आणि परिघ याचा काय करत होतो, जर जेवढी पट आली त्याचा वर्ग करून क्षेत्रफळाला गुणत होतो, बरोबर आहे. मग आता काय करावं लागेल, याचा वर्ग करून याला गुणणे, म्हणजे हा कशाचा वर्ग आहे तर या 9चा आपल्याला वर्गमूळ घ्यावं लागेल. हा कशाचा वर्ग आहे तर त्याचा आपल्याला वर्गमूळ घ्यावं लागेल, बरोबर ना. लक्ष द्या की आता आपल्याला काय की हे 154 नाही 13 हे किती पट आहे तर 9 पट, आपण हे पण काढलं.
आतापर्यंत आपण काय करत होतो की त्रिज्या, व्यास, परिघ याच्या हे किती पट आहेत, म्हणजे समजा इथं 7 14 झाले, दुप्पट होऊ लागले, तर मग जे दुप्पट तिप्पट त्याचा वर्ग करून आपण क्षेत्रफळाला गुणत होतो, बरोबर आहे. पण आता काय आहे की ऑलरेडी इथं क्षेत्रफळात दिलेलं आहे, म्हणजे क्षेत्रफळ किती पट आहे तर 9 पट. मग आपण हा 9 न गुणणे म्हणजे याचा इकडं ही दुप्पट झाली असेल, तिप्पट झाली असेल, चौपट झाली असेल, याचा वर्ग करून गुणतो की नाही. तर मग आता काय करावं लागेल, या 9चा आपल्याला वर्गमूळ घ्यावं लागेल. म्हणजे 9चं वर्गमूळ किती 3, म्हणजे याचे 3 पट करावं लागेल. बघा याचे 3 पट जर केले, हे लिहिले मी 3, तर 7 त्रिक 21. बघा याचे 3 पट केले, हे 4 त्रिक 12 2, हातचा आला 1, 3 1 3 1 4, बरोबर आहे. त्यानंतर याचे 3 पट करा, 4 त्रिक 12, 4 त्रिक 12 आणि 13. ठीक आहे. आता आपल्याला विचारलं काय, आपली त्रिज्या पण आली, लक्ष द्या, आपला व्यास पण आला आणि आपला परिघ पण आला. काही पण विचारू द्या. आता एका वर्तुळाचं क्षेत्रफळ 1386 सेमी वर्ग असेल तर त्या वर्तुळाचा परिघ किती असेल 132, व्यास किती असेल 42 आणि त्रिज्या किती असेल 21. ठीक आहे. अशा प्रकारे आपण शॉर्टकट गणित करू शकतो. बघा प्रश्न क्रमांक 5, एका वर्तुळाचा व्यास 70 सेमी असेल तर वर्तुळाचे क्षेत्रफळ काढा. आतापर्यंत आपल्याला परिघ दिला होता, क्षेत्रफळ दिलं होतं आणि त्रिज्या दिली होती. आता आपल्याला इथं व्यास दिलेला, बघा व्यास दिला आणि क्षेत्रफळ विचारलेलं. काही टेन्शन घेऊ नका, बस आपले जे फॉर्म्युला आहे त्याच फॉर्म्युल्याला आपण काढायचे. बघा 7, 14, 44 आणि 154. बघा ही असते आपली त्रिज्या, हे आपला व्यास, हे आपला परिघ आणि हे आपले क्षेत्रफळ. बघा लक्ष द्या. आता यामध्येच तुम्ही गणित सोडवू शकता. आपल्याला काय दिलेलं आहे, व्यास दिलेला आहे, इथे लिहून टाका व्यास 70, व्यास खाली व्यास लिहिला मी 70. आता हा याच्या किती पट आहे बघा, 14 70 हे 14चे किती पट, 14 पंचे 70 म्हणजे 5 पट. मग यालाही 5 पट करा, 5 7 35. पुन्हा यालाही 5 पट करा, याला पण 5 पट करावं लागेल आपल्याला. 5 चौक 20, 5 चौक 20 आणि 2 22. बघा ठीक आहे. आपल्याला काय मिळालं बघा, त्रिज्या मिळाली, व्यास दिलेला होता, व्यासवरून त्रिज्या मिळाली आणि त्यानंतर परिघ मिळालं. आता आपण क्षेत्रफळ पण काढू शकतो. आता आपल्याला माहित आहे हे जितकी पट असेल याचा वर्ग करून याला गुणणे, म्हणजे हा इथे किती येतं 5, 5चा वर्ग किती 25, म्हणून याला गुणिले 25 करा, हे लिहिले मी गुणिले 25. बघा 25 ने याला गुणलं, 25 चौक 100, 100 सी 0, हातचे आले 10, 25 5 125, 125 आणि 10 135, 135 सी 5, हातचे आले 13, 25 1 25, 25 1 25 आणि हे 13, बघा किती आलं, 38 आलं. क्षेत्रफळ आलं, परिघ आला आणि त्रिज्या पण आली अगदी काही सेकंदामध्ये. ठीक आहे, जर आपण याचा जर फॉर्म्युला वापरून केला असतं तर आपल्याला जवळपास 1 मिनिट तरी लागला असता. म्हणून असे तुम्ही शॉर्टकट पण वापरू शकता आणि जर समजा काही समजत नसेल तर पहिल्यांदा तुम्ही फॉर्म्युला वापरून शिका गणित आणि नंतर मग हे आपण मी तुम्हाला जी सांगितलेली स्टेप आहे या स्टेपचा भरपूर सराव करा, जेणेकरून परीक्षेच्या मध्ये तुमचा टाइम वाचेल. ठीक आहे, त्यानंतर बघा समोरील गणित.